मित्रांनो नमस्कार, मी योगेश घुगे.
आपण पाहतात सार्थक न्यूज. आमदार सौ सीमाताई हिरे यांनी मंजूर केलेल्या खानदेश मराठा मंडळाच्या सभागृह कामाच्या भूमिपूजन कार्यक्रमावर खानदेश मराठा मंडळाच्या पदाधिकाऱ्यांचा बहिष्कार. नाशिक पश्चिम विधानसभा मतदारसंघाच्या आमदार सौ सीमाताई महेश हिरे यांनी खानदेश मराठा मंडळाला लाहोटी नगर येथे जागा दिली असून त्या जागेवर सभामंडप बांधण्यात येणार आहे. हा सभामंडप कामाचा भूमिपूजन सोहळा सायंकाळी 4 वाजता होणार आहे. मात्र खानदेश मराठा मंडळाच्या वरिष्ठ नेत्यांकडून आदेश आल्यास स्थानिक मंडळ पदाधिकारी या कार्यक्रमाला जातील, असे संस्थापक अध्यक्ष यांनी सांगितले. तर सातपूर विभागातील नाशिकचे माजी उपाध्यक्ष यांना फोन करून विचारले असता त्यांनी सांगितले की आमचे संस्थापक अध्यक्ष यांनी आम्हाला कळविले तर आम्ही कार्यक्रमाला जाणार आहोत, अन्यथा या कार्यक्रमावर खानदेश मराठा मंडळ बहिष्कार टाकणार आहे. तर सातपूर विभागीय खानदेश मराठा मंडळाचे अध्यक्ष यांनी सांगितले की हा कार्यक्रम वेळेवर आणि ठरलेल्या ठिकाणीच होणार आहे. खानदेश मंडळाच्या वरिष्ठ पदाधिकाऱ्यांचे म्हणणे आहे की अजून आम्हाला कोणतीही परवानगी मिळालेली नाही, आमच्या हातात अधिकृत असा कोणताही कागद आलेला नाही. त्यामुळे हे कितपत सत्य आहे हा प्रश्न त्यांनी उपस्थित केला. मंडळाचे संस्थापक अध्यक्ष यांना सकाळी फोन करून विचारले असता त्यांनी सांगितले की कार्यक्रमाला येईल किंवा नाही येणार हे मात्र तुम्हाला सांगू शकत नाही. मात्र हे प्रकरण कुठेतरी कागदपत्रांच्या आड लपलेले आहे असे दिसत आहे. त्यामुळे हे सर्व प्रकरण हा श्रेयवादाचा वाद आहे का, असा प्रश्न या निमित्ताने उपस्थित होत आहे.
चॅनलला आपण शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.